G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
बारावीनंतरच्या यशस्वी भविष्याची दिशा आता कृषी शिक्षणामध्ये. तुमचं भविष्य आजपासूनच घडवा. कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरात विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी. B S C agriculture and B Tech agriculture engineer या डिग्री कोर्सेससाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी प्रवेश सुरू. ॲग्री डिप्लोमा, डेअरी डिप्लोमा आणि ज्युनियर कॉलेज एकाच ठिकाणी, ते म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. त्याचप्रमाणे शिवशंकर कृषीतंत्र विद्यालय मिरजगाव, पशुधन व्यवस्थापन आणि दूध दुग्धजन्य उत्पादन विद्यालय मिरजगाव, श्री संत गजानन उच्च माध्यमिक विद्यालय मिरजगाव. सर्व प्रवेश प्रक्रिया सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. संपर्क प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर बावीस शून्य त्रेपन्न पाचशे तीन आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर बावीस शून्य त्रेपन्न पाचशे दहा.
कर्जत व्यापारी असोसिएशन यांच्या वतीनं नवनिर्वाचित नगराध्यक्षा रोहिणी सचिन घुले व उपनगराध्यक्ष संतोष मेहत्रे यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. कर्जत शहरातील प्रतिष्ठित असणाऱ्या माऊली हॉटेल या ठिकाणी या सोहळ्याच्या आयोजन करण्यात आले होते. यावेळी सचिन घुले पाटील, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष बिभीषण खोसे, उपाध्यक्ष महावीर बोरा, सचिव प्रसाद शहा, खजिनदार संतोष भंडारी, कार्यकारिणी सदस्य सचिन कुलथे, विशाल छाजेड, योगेश भापकर, अतुल शेठ कुलथे, राम ढेरे, गणेश जेवरे, उपमन्यू शिंदे, अनिल भोज, सुरेश नहार, श्रीकांत तोरडमल, संजय काकडे, गणेश तोरडमल, अनिल भैलुमे, किशोर बोथरा, नितीन देशमुख, संजय लाळगे व माजी अध्यक्ष अर्जुन भोज यांच्यासह अनेक मान्यवर व मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी कर्जत व्यापारी असोसिएशनसाठी नगरपंचायतने जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. तसे निवेदन नगराध्यक्षांनी उपनगराध्यक्ष यांना देण्यात आले. यावेळी व्यापाऱ्यांच्या प्रश्नावरही सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी कर्जत शहरातील प्रतिष्ठित व्यापारी विशाल छाजेड यांच्या लग्नाचा वाढदिवस सपत्नीक सर्वांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला आणि त्यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या.
आपल्या कर्जत व्यापारी च्या ऑफिससाठी एक लहानसा गाळा उपलब्ध जर झाला तर तिथून आपण व्यापारी असोसिएशनचं काम निश्चितपणानं करू शकतो, अशी मागणी मी आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला करतो. कर्जत व्यापारी असोसिएशनच्या वतीनं आपणास निश्चितपणानं वेळोवेळी सहकार्य होत राहील. व्यापारी बांधव गावाचा आरसा असतात असं म्हटलं जातं, त्यांच्यावर बरीच मोठी मदार असते आणि तुम्ही जी जबाबदारी द्याल, ज्या सूचना कराल त्याचं पण पालन करण्याचा आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू असं सर्वांच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो. आणि तुम्ही या आमच्या छोट्याशा सन्मानासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपला अमूल्य वेळ दिला देत आहोत. या ठिकाणी कर्जतचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आपल्याबरोबर आहेत. नुकतंच त्यांनी या ठिकाणी कर्जत शहरामध्ये जून महिन्यातील महत्त्वाच्या दिवशी वृक्षारोपण करतो आणि वटपौर्णिमेच्या या निमित्तानं पतीच्या दीर्घायुष्यासाठी निष्ठेचं बंधन आणि सात जन्माच्या सोबतीसाठी जन्मजन्मीचं समर्पण करणाऱ्या सर्व महिला भगिनींना मी कर्जत व्यापारी असोसिएशनच्या आमच्या सर्व सदस्यांच्या वतीने मनपूर्वक आणि मंगलमय शुभेच्छा देतो. या दिन दिनानिमित्त तुम्ही वडाचं पूजन करून या ठिकाणी.
नक्कीच आम्ही सर्व नगरसेवक आणि आदरणीय राम शिंदेच्या साहेबांच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवू असे मी या ठिकाणी सांगते. आणि आज भाभींची ॲनिव्हर्सरी, खाजर भाभींची ॲनिव्हर्सरी आहे, तर त्यांनाही माझ्या वतीने, माझ्या घुले पाटील परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. आणि पुन्हा एकदा तुम्ही आम्हाला या ठिकाणी जोडीने बोलवलं त्याबद्दल देखील तुमच्या मनापासून आभार व्यक्त करते.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर, कर्जत.